जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. मंचरचे उपबाजारावर लोणी लोणी येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज लोणीमध्ये कांदा आवक तीन हजार चारशे तीस पिशवी अशी उपबाजार लोणीमध्ये आवक होती. बाजारभाव ह्या चव्वेचाळीस पिशवी चारशे ते चारशे एकवीस रुपये प्रति दहा किलो म्हणजे चाळीस ते बेचाळीस रुपये या भावाने चव्वेचाळीस पिशवी विकल्या गेल्या. तर सुपर गोळे कांदे तीनशे साठ ते तीनशे नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव सुपर गोळे कांद्यांना होता. तर कांदे तीनशे तीस रुपयापासून तीनशे पंचावन्न रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटी गोलटा कांदे दोनशे साठ ते तीनशे पंचवीस रुपये असा गोलटी गोलट्या कांद्याला बाजारभाव होता. तर बदले कांदे एकशे सत्तर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत बदले कांदे विकले गेले. लोणीमध्ये उपबाजारमध्ये कांद्याची लिलाव आठवड्यातून तीन दिवस सोमवार, बुधवार व शनिवार असे असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.